धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि नॅशनल कॉन्फरन्सच्या सोबत युती करण्याचे संकेत Congress ने दिले, तशा बातम्या समोर आलेल्या आहेत. आता ह्या निमित्तानं परत एकदा काही गंभीर विषय उभं समोर येत आहेत आणि ह्याची स्पष्ट उत्तरे Congress ने दिली पाहिजेत. नॅशनल कॉन्फरन्स देईल, फारुख अब्दुल्ला देईल, उमर अब्दुल्ला देतील ही अपेक्षा नाही, पण Congress ने दिली पाहिजेत, कारण की Congress हा संपूर्ण भारतभर असलेला पक्ष आहे, प्रमुख विरोधी पक्ष आहे आणि विरोधी पक्ष नेतेपदी अधिकृतरित्या Congress चे नेते राहुल गांधी जे खासदार आहेत उत्तर प्रदेशमधले, रायबरेलीमधले, ते आता प्रत्यक्ष बसलेले आहेत. मुद्दा असा आहे की जेव्हा तीनशे सत्तर हटवलं गेलं होतं तेव्हा मेहबूबा मुफ्ती असो किंवा फारुख अब्दुल्ला असो, ह्या सगळ्यांनी ज्या पद्धतीची विधानं केलेली आहेत, आजही ज्या पद्धतीनं फुटीरतावादी शक्तींच्या पाठीशी हे उभे आहेत, आजही हे चायनाने आम्हाला मदत करावी तीनशे सत्तर परत आणण्यासाठी म्हणून अशा पद्धतीचे भडकाऊ विधानं करतात. मेहबूबा मुफ्ती यांनी तर तिरंग्याला खांदा द्यायला कोणी मिळणार नाही इतकं घाणेरडं वक्तव्य केलेलं होतं. खून की नदिया बहेगी वाले म्हणणारे हे सगळे लोक आहेत, या सगळ्यांच्या बरोबर तुम्ही उभं राहणार आहात का, हा साधा प्रश्न आहे. आता जेव्हा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, जेव्हा हे वारंवार बोंबा मारत होते की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही लोकशाहीची हत्या केलेली आहे, त्या ठिकाणी निवडणुका घेत नाहीत, आणि वारंवार केंद्र सरकारकडून जाहीर करण्यात आलेलं होतं की शांतता प्रस्थापित झाल्याच्या नंतर, परिस्थिती नियंत्रणात आल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका घेऊ. तिथली विधानसभा बरखास्त केल्याच्या नंतर आणि लडाखला शासकीय काय आपण त्याला केंद्रशासित प्रदेश युटी युनियन टेरिटरी केल्याच्या नंतर उरलेल्या भागामध्ये आम्ही निवडणुका घेऊ, हे सगळं स्पष्ट केलेलं होतं. डिलिमिटेशन म्हणजे सगळ्या विधानसभेच्या मतदारसंघाची पुनर्रचना, लोकसभेच्या मतदारसंघाची पुनर्रचना, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. म्हणजे निवडणुकीची तयारी व्यवस्थित पूर्ण झालेली होती. मागच्या पाच ऑगस्टला म्हणजे माग पाच वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार एकोणीसला तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर मग लोकसभेच्या निवडणुका पण त्या ठिकाणी झाल्या, झाल्या असं नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पण झालेल्या आहेत आणि आता विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. म्हणजे हे जे सगळे आरोप करणारे होते ते कुठे गेले आता? चार वर्षापासून म्हणजे कोरोनाचे जर दोन वर्षाचा कालखंड सोडला तर ह्या वर्षी सगट एकवीस, बावीस, बावीस, तेवीस आणि चोवीस, आता सलग तिसरं वर्ष आहे.
या सलग तीन वर्ष त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने पर्यटनाचा व्यवसाय फुलला. या सगळ्यातून जनजीवन हे पूर्णपणे काय म्हणता येईल त्याला पूर्वपदावरती आलेलं, म्हणजे अगदी पार एकोणीसशे एकोणनव्वदच्या चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या काळची गोष्ट आहे. त्या काळात जे काही काश्मीरमधलं वातावरण होतं तसं वातावरण पुन्हा प्रस्थापित करण्यामध्ये केंद्रीय यंत्रणांना यश आलेलं आता प्रत्यक्ष दिसतं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण पार पाडलेल्या आहेत. त्या तर दोन हजार एकोणीसच्या म्हणजे तीनशे सत्तर हटण्याच्या आधी सुद्धा घेण्यात आलेल्या होत्या. हे सगळं समोर असताना अजून एक फार मोठा बदल काश्मीरच्या या सगळ्या याच्यामध्ये झालेला होता. यापूर्वी जेव्हा ओमर अब्दुल्ला असो, फारुख अब्दुल्ला असो, महबूबा मुफ्ती असो, मुफ्ती मोहम्मद सईद असो, गुलाम नबी आझाद असो, हे कोणी असो, ही कुठली नावं घ्या जे मुख्यमंत्री पदावरती बसलेली होती, हे सगळे लोक जेव्हा सत्ता गाजवत होते त्यावेळी या सगळ्या सत्तेचे फायदे म्हणा किंवा निधी म्हणा अगदी खालच्या पातळीपर्यंत पोहोचत नव्हता. त्या ठिकाणी जेव्हा चार हजार सरपंच निवडले गेले, चाळीस हजार सगळे मिळून एकूण ती काही म्हणजे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य निवडले गेलेले होते. आणि जेव्हा विधानसभा बरखास्त झाल्याच्या नंतर निधी सरळ ग्रामपंचायत पातळीवरती जायला लागला. पहिल्यांदाच ग्रामपंचायत पातळीवरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध झाला ह्याच जम्मू काश्मीरमध्ये. सगळ्यांना असं वाटतं ना टुरिझम टुरिझम म्हणजे मोजक्या ठिकाणापुरता आहे, कबूल आहे. अगदी जम्मू काश्मीरच्या, विशेषतः काश्मीरच्या ग्रामीण भागापर्यंत ग्रामपंचायत पातळीपर्यंत निधी पोहोचला. त्या निधीतून त्या ठिकाणच्या स्थानिक पातळीवरती तिथले शाळेची बांधकामं असो, आरोग्य केंद्राची बांधकामं असो, पाण्यासाठी हापशे किंवा बाकीच्या गोष्टी असो, नळ योजना असो, त्या ठिकाणचे रस्ते असो किंवा ग्रामपंचायतची सुद्धा इमारत असो, या सगळ्याच्या बाबतीमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं कामं झाल्याची आकडेवारी पण समोर आलेली, त्याचे छायाचित्र समोर आलेले, तसे जनतेच्या प्रतिक्रिया पण समोर आलेल्या आहेत. इतकंच नाही, मोदींनी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी प्रत्यक्ष श्रीनगरला जाऊन जेव्हा सभा घेतली त्या सभेमध्ये सर्वसामान्य अशा काश्मीरी तरुणांची मनोगत प्रातिनिधिक स्वरूपात तीन जणांचं उदाहरण पण मोदींनी दिली आणि त्यांनी सुद्धा आपलं म्हणणं, आपण छोटे मोठे व्यवसाय कसे करतो आहोत ते सगळ्यांच्या समोर स्पष्टपणे येऊन सांगितलं. हे सगळं इतकं चित्र समोर दिसत असताना, हे सगळं सकारात्मक चित्र समोर असताना, बरं नुसतं सकारात्मक आहे असं नाही, आम्ही तो पण Video केला होता. मी स्वतः दोन वर्षापूर्वी दोन हजार बावीस मध्ये तिथे जाऊन प्रत्यक्ष पर्यटनाचा अनुभव घेतलेला सहा दिवस मी तिथे राहिलेलो होतो. हे सगळं दुर्लक्ष तुम्ही करतात आणि आता जेव्हा विधानसभेची निवडणूक घोषित झालेली आहे आणि Congress सारखे स्वतंत्रपणे न लढता, स्वतःची काही भूमिका न ठेवता तुम्ही परत एकदा त्या फुटीरतावादी पक्षांच्या बरोबर ती युती करायला निघालेला आहात. नॅशनल कॉन्फरन्सची तीनशे सत्तरच्या बाबतीतली भूमिका काय होती? तुम्ही तुम्ही जेव्हा राजवट करत होता आणि तीनशे सत्तर होतं तेव्हा परिस्थिती कशी होती आणि तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर गेल्या पाच वर्षामध्ये परिस्थिती कशी आहे तपासा.
अगदी वाईटातली वाईट परिस्थिती म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा जेव्हा सगळं जग होरपळून निघालेलं होतं, सगळ्या जगाला अडचण होती, त्याही काळामध्ये काश्मीर अतिशय व्यवस्थित पद्धतीनं आपल्या प्रशासनाने हाताळून दाखवलेलं आहे. संपूर्ण भारतामध्येच यंत्रणा चांगल्या पद्धतीनं राबली होती आणि बाहेरचे ज्या पद्धतीनं आरडाओरडा करत होते की भारतामध्ये किती मृत्यू होतील आणि भारताची अर्थव्यवस्था कशी पूर्णपणे काय त्याचं वाटोळं होऊन जाईल आणि सगळं कसं होऊन जाईल असं चित्र रंगवलेलं असताना प्रत्यक्षामध्ये अर्थव्यवस्था पण अतिशय त्याचा गाडा रुळावरती आला. त्याच्यानंतर पर्यटनाच्या निमित्ताने एकवीस पासून दोन हजार एकवीस पासून त्या ठिकाणी परत एकदा म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस आणि आता हे चोवीस, सलग तिसरं चौथं वर्ष आहे, तेही समोर दिसून आलं. ग्रामपंचायत पातळीवरती निधी पोहोचल्याच्या नंतर तिथे झालेली कामं पण दिसून आली. हे सगळं असताना आता काश्मीर हा एका अर्थाने भारताशी परत जोडला गेलेला आहे. जम्मू काश्मीर हा त्या ठिकाणचे जे सगळे अडथळे होते दूर जाऊन दूर होऊन तो आता प्रवाह मुख्य प्रवाहामध्ये आलेला दिसत असताना तुम्ही आता कोणाशी युती करायला लागला तर त्या फुटीरतावाद्या पक्षांशी. ह्याच्यापेक्षा Congress ने स्वतंत्रपणे निवडणूक लढवायला पाहिजे. भाजपशी तुमचा विरोध आहे, राजकीय विरोध आहे, तुम्ही जरूर त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवा आणि सत्तेवरती या, पण तुम्ही ह्या फुटीरतावादी पक्षांच्या हातामध्ये हात का मिसळायला लागलात? किंवा तुमची ही हिंमत आहे का की आता निवडणुकीची युती करत असताना तीनशे सत्तरच्या संदर्भामध्ये किंवा एकूणच काश्मीरचा विकास जो गेल्या पाच वर्षामध्ये होऊ घातलेला आहे, झालेला आहे, पुढचे भविष्यातल्या योजना आहेत, या सगळ्या संदर्भामध्ये त्यांची काय भूमिका आहे? हे जे या सगळ्या गोष्टीला अडथळा आले होते, झारीतील शुक्राचार्य म्हणतो त्या पद्धतीने हे तिथं बसून राहिले होते आणि त्या विशेष दर्जाच्या निमित्ताखाली म्हणून यांना हात लावता येत नव्हता. कुठलाही निर्णय घेतल्याच्या नंतर तिथे राबवता येत नव्हता, तिथल्या विधानसभेची परवानगी नसेल तर. हा सगळ्यात मोठा अडथळा होता. Maharashtra मध्ये काय, भारतामध्ये काय, कुठेही कुठेही केंद्रीय पातळीवरती कुठला एखादा निर्णय झाला तर त्याच्या बाबतीमध्ये राज्याच्या काय म्हणता येईल त्याला बाकीचे फक्त काहीतरी काय नो ऑब्जेक्शन वगैरे किंवा बारीक सारीक काहीतरी परवानगी असतात, ते जर सोडलं तर मेजर असं म्हणजे महत्वाचा असा कुठला अडथळा कुठल्या राज्याचा नसतो जेव्हा एखादी केंद्रीय योजना राबवायची असती तेव्हा. पण हा काश्मीरमध्ये होत होता. प्रत्येक वेळी ह्या अडचणी यायच्या आणि त्या अडचणीला तोंड देता देता नाकी नऊ यायचे. हे सगळं गेल्या पाच वर्षामध्ये बऱ्यापैकी निस्तरल्याच्या नंतर, तसं चित्र समोर प्रत्यक्ष आल्याच्या नंतर, आणि तुम्ही आता एखाद्या त्या फुटीरतावादी पक्षाच्या नादाला लागलेला आहात. Congress वरती आम्ही आत्ताच टीका यासाठी करतो की त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी हे स्पष्ट करावं, युती करत असतानाही स्पष्ट करावं, निवडणूक लढतानाही स्पष्ट करावं. जनता काय कौल देईल ती गोष्ट वेगळी आणि जो काही कौल असेल तो आम्ही लोकशाही मानतो म्हणून तो मान्य करतो, हे आम्ही आधीच सांगतो. हे जे बाकी लिब्रांडू पत्रकार, बदमाश, चाय बिस्कुटवाले जे आहेत ना, हे काय करतात माहितीये का, सोयीप्रमाणे जर भाजपचा पराभव झाला तरच फक्त ईव्हीएम चांगला आणि भाजपचा विजय झाला तर तुम्ही ईव्हीएम हॅक केलेलं, मॅनेज केलेलं. आम्ही आत्ताच आमची भूमिका स्पष्ट करतो.
जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये जो काही निकाल लागेल, लोकांनी जो काही निकाल दिलेला असेल, जे काही जनमत असेल त्यांचा आम्ही पूर्णपणे आदर करतो. जे कुठलं सत्ता सरकार सत्तेवरती होतील त्याला आत्ताच शुभेच्छा, ते कोणाचंही हो सरकार. दोन गोष्टीच्या बाबतीमध्ये सगळ्यात मोठं म्हणजे गंभीर प्रकरण आहे. नंबर एक की जो काही आता तिथे विकासाचा मार्ग खुला झालेला आहे, ज्या काही योजना सुरू झालेल्या आहेत, तिथले धार्मिक यात्रा असो, वैष्णोदेवीसारख्या असो किंवा अमरनाथ गु गुहेमधली असो, या सगळ्याच्या बाबतीमध्ये जे काही धोरण आपण राबवलेलं ते पुढे जावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी लोकशाहीची प्रक्रिया अगदी तळागाळापर्यंत पोहोचलेली त्याच्यामध्ये कुठेही बाधा येऊ नये. अन्यथा फक्त मुख्यमंत्री आणि त्यांना अधिकार आहेत आणि खालच्या पातळीवरती लोकशाही झिरपू दिलेली नाही असं जे चित्र होतं ते बिलकुल तसं असू नये. या निवडणुका चांगल्या पद्धतीनं पार पडाव्या त्याला शुभेच्छा. सगळ्या राजकीय पक्षांनी आधी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, म्हणजे त्याप्रमाणे लोकांनी काय कल त्यांना दिलेला आहे तो आपल्या लक्षात येऊ शकेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.